गेल्या तीन ते चार वर्षापासून कोल्हापूरच्या पंचगंगा नदीत गणपती मूर्ती विसर्जनावर प्रशासनानं बंदी घातली आहे. मात्र यंदा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या या निर्णयाला आव्हान देत पंचगंगा घाटावरील बॅरिकेड तोडून घाट गणपती विसर्जनासाठी खुला केला. यावेळी पोलीस प्रशासन आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. यामुळे कोल्हापुरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
हायकोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्यामध्ये सहा फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करायचे आणि जे सहा फुटाच्या वरच्या ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे जर पर्यायी व्यवस्था जर केली असेल, महापालिकेने केली असेल तर ते त्या पर्यायी व्यवस्थित करायचं आहे. तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून इराणी खण येथे सहा फुटाच्या वरील गणपतींसाठी व्यवस्था केलेली आहे, परंतु ज्या सहा फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन करण्यासाठी आपण महापालिकेच्या वतीनं जवळपास दोनशे भागांमध्ये कृत्रिम विसर्जनाचे कुंड ठेवलेले आहेत. तर त्या कृत्रिम विसर्जनातच विसर्जन करण्यासंदर्भातल्या गाईडलाईन्स आहेत. आता हिंदुत्ववादी संघटनेनं जे भूमिका घेतली आहे ती शासन नियमानुसार किंवा कोर्टाच्या आदेशानुसार नाही आहे. तर त्यासाठी आम्ही जे आमची भूमिका आहे ते आता या ठिकाणी आम्ही कृत्रिम कुंड देखील ठेवलेला आहे, परंतु त्या त्यांनी आता जे बॅरिकेडिंग वगैरे तोडलेलं आहे ते चुकीचं आहे, ते नियमानुसार नाही आहे.
मात्र हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या या निर्णयावर आक्षेप घेत गंभीर सवाल उपस्थित केले. त्यांचं म्हणणं आहे की पंचगंगेचं प्रदूषण फक्त गणपती मूर्तीमुळे होत नाही, तर शहरातील नाले आणि साखर कारखान्यांचं केमिकलयुक्त पाणी यामुळे नदी अधिक प्रदूषित होते. प्रशासन या समस्यांकडे लक्ष का देत नाही, असा सवाल त्यांनी विचारला.
गेल्या तीन वर्षापूर्वी कोविडचा आधार घेऊन महानगरपालिकेनं पंचगंगामध्ये गणपती विसर्जनाचा मज्जाव केला होता. गेली दोन वर्ष आपण सातत्यानं त्यांना निवेदन देतोय, रिक्वेस्ट करतोय की बाबा कोर्टाचा प्लास्टरला पीओपीला बंदी होती, ती आदेश सुद्धा बंदी उठवलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं आपलं म्हणणं सुद्धा मांडलेलं आहे. जर मग कोर्टानं पीओपीवरची बंदी उठवलेली असेल तर मग याचा अर्थ प्रदूषण होत नाही ना गणपतीमुळं. आणि आमच्या हिंदू धनाच्या ज्या रीतिरिवाजाप्रमाणे गणपती हा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. महानगरपालिकेनं सांगून सुद्धा गेल्या दोन वर्षामध्ये सुद्धा बॅरिगेट घातलीत, आजही बॅरिगेट या ठिकाणी घातलीत. ती सदरची बॅरिगेट या ठिकाणी काढून टाकलेली आहेत आणि सर्व गणेश भक्तांना आपला गणपती या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जनासाठी मार्ग मोकळा करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं, बारा महिने आपण या नदीकडे येतोय, त्या बाजूला शुक्रवार गेटचं संपूर्णपणे सांडपाणी, जे ड्रेनेजचं पाणी पंचगंगेमध्ये बारा महिने मिसळते. उद्यमनगरापासून जर बघितलं आपण नाल्यामध्ये तर संपूर्ण इंडस्ट्रीज पाणी मिसळते. मग बारा महिने महानगरपालिका झोपली काय? फक्त गणपतीला याने का जागे होतात? म्हणून या ठिकाणी आपण महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे, बॅरिकेड काढलेला आहे आणि सर्व गणेश भक्तांना आपण आवाहन केलेलं आहे, आपला गणपती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावा.
या घटनेनंतर पंचगंगा घाटावर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा वाद कशा प्रकारे निकाली निघतो याकडे कोल्हापूरकरांचं लक्ष लागलंय. प्रशासनाने कृत्रिम कुंडांचा पर्याय उपलब्ध करून दिला असला तरी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा पारंपरिक विसर्जनाचा आग्रह आणि प्रदूषणाचा प्रश्न यांच्यातील तणाव कायम आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.